नमस्कार बंधूंनो, भक्तीच्या वाटेवर या सिरीजच्या पाचव्या व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण माणसाने भयमुक्त जीवन कसे जगले पाहिजे याच्याविषयी संतांनी सांगितलेल्या मार्गाचा आधार घेऊन भयमुक्त जीवन जगले जाऊ शकते. तर बंधूंनो, ते कसे? माणसाचे जीवन अनेक प्रकारच्या चिंतांनी व भीतीने ग्रासलेले आहे. त्यापैकी एक भीती देहरक्षणाची. माणसाच्या प्रगतीची सुरुवात अस्मयुगापासून झाली व आज प्रगत अशा विज्ञान युगापर्यंत पोहोचलेला आहे. परंतु माणसाची भीती मात्र कमी न होता दिवसेंदिवस अधिकच वाढत गेली आहे. प्रथम माणसाला देहरक्षणासाठी अवजारांची गरज भासली. निवाऱ्यासाठी झाडापानांची झोपडी, भूक भागवण्यासाठी कच्चे अन्न अथवा कंदमुलांचा वापर केला गेला. आज या सर्व गोष्टींची पूर्तता करणारी अत्यंत प्रगत अशी साधने उपलब्ध आहेत, पण भीती मात्र तशीच आहे. अत्यंत सुंदर अशा प्रसादालयामध्ये निवास करणाऱ्या माणसांचे एका दरवाजाने भागत नाही, तर त्याला सेफ्टी डोअरची गरज भासते. वैयक्तिक जीवनापासून सामाजिक स्तरापर्यंत संरक्षण ही फार मोठी चिंतेची बाब बनली आहे. आज आपल्या देशामध्ये प्राथमिक गरजांची सुद्धा पूर्तता न होणारी अशी फार मोठी जनता आहे. अशी त्रस्त जनता असूनही देशाच्या अर्थव्यवस्थेतील फार मोठा वाटा परवडत नसतानाही संरक्षणासाठी खर्च करावा लागत आहे. माणसाचे जीवन सुरक्षित व्हावे म्हणून नित्य नवे उपाय शोधले जात आहेत, तरीसुद्धा भीती, असुरक्षिततेची भावना मात्र समाप्त न होता अधिकच वाढल्याचे दिसत आहे. सकाळी घराबाहेर पडलेला माणूस संध्याकाळी घरी सुरक्षित परतेल असा भरवसा राहिलेला नाही. वरील सर्व उपाय माणसाच्या बाह्यरक्षणासाठी आवश्यक आहेत. त्याच्याकडे काळजीपूर्वक ध्यान दिले जात आहे. आज सर्व प्रगत वैद्यकीय साधने असूनही एक दिवस ही साधने कुचकामी ठरतात व ज्या देहाच्या रक्षणार्थ अनेक साधने अवलंबली त्या देहाचा नाश होतो. असुरक्षिततेची भावना घेऊनच सतत चिंता करीत जीवनयात्रा समाप्त होते. पुरातन कालापासून आपले ऋषीमुनी, अवतारी पुरुष यांनी माणसाला सुरक्षित जीवनासाठी बहुमूल्य मार्गदर्शन केले आहे. माणसाच्या मनाची भीती दूर करून त्याला निर्भय बनवण्याचे महत्कार्य अध्यात्मविद्येद्वारे साधण्याचा प्रयत्न केला आहे. माणसाच्या मनाला सुरक्षितता लाभण्यासाठी त्याला शरीराचे मिथ्यापण व आत्म्याचे सत्य स्वरूपाचा बोध होणे आवश्यक आहे.
सत्य केवळ परमात्मा असून तो शाश्वत अविनाशी आहे. ज्यावेळी मनाला अशा शाश्वत अविनाशी निराकार स्वरूपाचा बोध होतो तेव्हा मन बंधनरहित होऊन स्वरूपकार पावते. मन विकसित होते, विशाल होते व मनामध्ये वास करणारी पशुवृत्ती लोप पावते. माणसाला जेवढी बाह्य गोष्टीपासून संरक्षणाची गरज आहे त्यापेक्षा कित्येक पटीने अधिक त्याच्या मनात वास करणाऱ्या स्वार्थ, लोभ, लालसा, अहंकार इत्यादी विकारापासून बचाव करण्याची आवश्यकता आहे. आत्मानुभूती माणसाची पशुवृत्ती घालवून दैवी गुणांना जन्म देते. अंतर्बाह्य पवित्रता प्राप्त होते व सुरक्षिततेचा भरवसा निर्माण होतो. आज जगामध्ये आढळणारे पशुवृत्तीचे थैमान थोपवण्याचे कार्य, थोपवण्याचे सामर्थ्य पुरातन संत महात्म्यांच्या शिकवणुकीमध्ये म्हणजेच अध्यात्मामध्ये बघायला मिळते. आज तागायत ज्यांनी ही शिकवणूक अंगीकारली त्यांची नावे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदली गेली. सर्व प्रकारची भीती, एवढेच नव्हे तर मृत्यूची भीती सुद्धा दूर झाली. ज्या मृत्यूच्या कल्पनेने सुद्धा मानव भयभीत होतो, गर्भगळीत होतो, त्या मृत्यूला त्या देवी महापुरुषांनी आनंदाने सहज स्वीकारले. कोणी जिवंत समाधी घेतली, कोणी अत्याधिक सल यातना सहन केल्या, कोणी देहदान केले. हे धाडस, ही निर्भयता केवळ ईश्वराशी एकरूप झाल्यानेच येत असते. आत्मा परमात्म्याचे मिलन हीच ब्रह्मविद्या होय. या विद्येनेच हे शक्य आहे. ब्रह्मस्वरूपाशी एकरूप होऊन जीवन व्यतीत करणे हे सर्व प्रकारे भयमुक्त सुरक्षित जीवन जगण्याचे एक साधन बनले आहे.
आणि अशा प्रकारे संत महात्म्यांनी जीवन जगून जगाला एक मार्गदर्शन केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जीवन जगू, भयमुक्त जीवन जगले पाहिजे आणि तेच संत महात्मा सुद्धा म्हणत आहेत. तर बंधूंनो, अशा या भयमुक्त जीवनाच्या वाटेवर चालून भयमुक्त जीवन जगूयात. तर बंधूंनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड झाला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. मित्रांनो, आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद.